युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात प्रथमच पूर्ण मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. पनवेल शहरात येत्या एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही पूर्ण मॅरेथॉन म्हणजेच बेचाळीस किलोमीटरची स्पर्धा पार पडणार आहे. मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी मॅरेथॉन स्पर्धेच्या लोगोचं अनावरण करण्यात आलं. पनवेलचे आमदार Prashant Thakur यांच्या हस्ते हे अनावरण न्यू पनवेलच्या स्पाइसवाडीत डिजिटल पद्धतीनं पार पडलं. यावेळी मॅरेथॉनशी संबंधित वेबसाईटचं पेजचं प्रकाशन पार पडलं आणि रजिस्ट्रेशनसाठी नोंदणीही सुरू झाली. या कार्यक्रमासाठी रनर अंजित कंबोज, डॉक्टर कल्याणी पाटील हे उपस्थित होते, तर स्पर्धेचे आयोजक सुरेश रिसबूड, प्रफुल्ल वाजे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमार ठाकूर यांनी केलं. दरम्यान या मॅरेथॉन स्पर्धेची नोंदणी करण्याची असल्यास इंडिया रनिंग आणि टाउन स्क्रिप्ट वर ऑनलाईन पद्धतीने करता येईल.
इंटासा स्पोर्ट्स अँड बिझनेस या संस्थेच्या वतीनं आणि पनवेलमधल्या आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं बेचाळीस किलोमीटरची पूर्ण मॅरेथॉन याचं आयोजन पनवेल आणि परिसरामध्ये आमचे सहकारी प्रफुल्ल वाजे, सुरेश रिसबूडजी आणि त्यांचे सर्व सहकारी मिळून करतायत. मी या निमित्तानं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं देशभरामध्ये अनेक ठिकाणी मॅरेथॉनचं आयोजन केलं जातं, रायगड जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी केलं जातं, पण पूर्ण बेचाळीस किलोमीटरच्या मॅरेथॉनमध्ये भाग घेण्यासाठी देशभरामधून खेळाडू येणार आहेत. मला खात्री आहे अलीकडच्या काळामध्ये पनवेल आणि परिसराची वाढती लोकसंख्या पाहता याही परिसरामध्ये येऊन स्थायिक झालेली अनेक मंडळी, पूर्वापार इथं राहत असलेली मंडळी ही क्रीडा क्षेत्राविषयी आणि आपल्या स्वतःच्या फिटनेस विषयी जागरूक असतात. त्यामुळे ते लोक अशा पद्धतीच्या धावण्याच्या स्पर्धांमध्ये, मोठ्या मोठ्या स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी महाराष्ट्रात, देशात जातात, वेळ काढून भाग घेतात. तर अशी मंडळी आणि देशभरातून वेगवेगळी मंडळी या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी एक डिसेंबर रोजी येतील आणि ही स्पर्धा अविस्मरणीय करतील. माझ्याकडून, आमच्या सर्व सहकाऱ्यांकडून या संस्थेला, आयोजक सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना पूर्ण सहकार्य देण्याचं या निमित्तानं मी आश्वासित केलेलं आहे.
रायगड जिल्हा हा आपल्या शिवाजी महाराजांचा किल्ला आहे आणि उद्देश एवढाच आहे की जर रायगडमध्ये आपण ही मॅरेथॉन करतोय, ही रनिंग करतोय, तर शिवाजी महाराजांची प्रतिमा तिथे असावी, नाव आपलं असं पनवेलचं नाव तिथे आलेलं आहे, रायगड जिल्ह्याचं नाव आलेलं आहे, त्या स्पर्धेचं नाव मॅरेथॉन म्हणून पण आलेलं आहे. महाराजांचा आशीर्वाद घेऊन धावपटी मशाल घेऊन हा निघालेला आहे. हा संदेश त्या लोगोमधून आपण त्यांना देतोय.
अ, आपण ही पहिली अ, the- full marathon जी आहे ती अठरा वर्षापासून पुढे आहे. अठरा वर्षापासून हाफ मॅरेथॉनसुद्धा आहे पुढे. सोळा वर्षापासून दहा किलोमीटरची आहे आणि पाच वयोगटापासून, पाच वर्षाच्या वयोगटापासून ती दोन किलोमीटरची पुढे रनिंग आहे. बेचाळीस किलोमीटरचा आहे. नाही, ॲक्च्युली मॅरेथॉन आपण ज्यावेळेस आयोजित केली आहे ते ह्या येथे स्पर्धक अख्ख्या भारतातनं येणारे असतात, परदेशातनं येणारे असतात. डिपेंड्स आपण कसं करतो त्याच्यावर. हो, याच्यामध्ये प्राईज मनी पण असतो, सर्टिफिकेशन असतं, बाकीचे त्यांना इक्विपमेंट्स वगैरे दिले जातात आणि अ, हे सगळं आपण त्यांना एक एक महिना आधी त्यांना ते पब्लिश केलं जातं. आपला मॅरेथॉनचा उद्देश एकच आहे की अ, आत्ताच्या जनरेशनमध्ये आपण जे बघतोय, लहान मुलं, आपल्या घरातली मुलं बाळं ही खेळाकडे फार कमी बघतात. तर मग अशा स्पर्धांच्या माध्यमातून लोकांनी खेळापर्यंत पोहोचावं आणि खेळपटू व्हावं, जास्तीत जास्त भारतासाठी खेळाडू निर्माण व्हावे, ॲथलीट्स निर्माण व्हावे, हा याचा माध्यम याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून आपण हे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आयोजित करतो. नाही, ह्याच्यातली टॅगलाईन जी आहे ती आपली बॅनरवर लिहिल्याप्रमाणे run to find find your peace ह्या पद्धतीची आहे आणि खेळण्यासाठी धाव धावण्यासाठी खेळ हे आपण टॅगलाईन म्हणा किंवा आपलं ते ब्रीदवाक्य म्हणा.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.